नमस्कार मित्रांनो, आणि मी आता माझं लाईव्ह चालू केलेलं आहे आणि आता वाजलेले आहेत एक वाजून बारा मिनटं झालेले आहेत आणि आपल्या लाईव्हला भरपूर संख्येमध्ये जॉईन व्हा. आणि मी आता डायरेक्टली कामावरून लाईव्ह आहे, कामावरती आहे. एक जॉईन झालेले आहेत. आमच्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि मला कमेंट करा मित्रांनो. आणि आता तुमचं दुपारचं जेवण झालं आहे का? लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. आणि हे आता आपण पंधरा ते वीस मिनिटाचं लाईव्ह घेणार आहोत. एक आपल्या लाईव्हला आता जॉईन झालेले आहेत, धन्यवाद त्यांचं मनापासून. मला कमेंट करा, म्हणजे कोण बोलतो ते समजेल आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा. आणि तुमचं जेवण झालं आहे का? आता एक आपल्या लाईव्हला जॉईन झालेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. मला कमेंट करा, म्हणजे कोण बोलतो ते समजेल आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा आणि लाईक करा.
अजून आपल्या लाईव्हला एकही जॉईन झालेला नाही आहे. लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. धन्यवाद. आता तीन आपल्या लाईव्हला जॉईन झालेले आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि मला कमेंट करा, म्हणजे कोण बोलतं ते समजेल आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा आणि आपल्या आपल्याला लाईक करा. आणि मित्रांनो, तुमचं जेवण वगैरे झालेलं आहे का? लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो. चार झालेले आहेत. धन्यवाद त्यांचं मनापासून आपल्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. आणि कमेंट करा, म्हणजे मला कोण बोलतो ते समजेल आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा आणि लाईक करा. लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो. आणि आज आपण दुपारीच लाईव्ह घेतलेले आहे, संध्याकाळचं पण घेतो, पण आपण आज दुपारी पण लाईव्ह घेतलेलं आहे. आणि आता पंधरा ते वीस मिनटं फक्त लाईव्ह आपण चालू ठेवणार आहे. धन्यवाद. सहा जॉईन झालेत आपल्या लाईव्हला, त्यांचं मनापासून धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा. कमेंट केलं तर मला समजेल कोण बोलतोय आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा. सहा जॉईन झालेले आहेत, मनापासून धन्यवाद. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. आणि आपल्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि कमेंट करा मित्रांनो, म्हणजे मला समजेल कोण बोलतोय आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा मित्रांनो आणि कमेंट पण करा.
चार जॉईंट आहेत, आता सहा जॉईंट झालेले आहेत. भरपूर संख्येमध्ये आपल्या लाईव्हला जॉईंट व्हा आणि कमेंट करा, म्हणजे मला समजेल कुठून बोलताय. कमेंट करा आणि मित्रांनो कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोण बोलतो आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा. आता आपल्या लाईव्हला आठ जण जॉईन झाले आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद आणि कमेंट करा, लाईक करा. तुमचं जेवण वगैरे झालेलं आहे का मित्रांनो? मित्रांनो लाईक करा आणि कमेंट पण करा, म्हणजे मला कोण बोलतो ते समजेल आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा. आणि आपल्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल तुमचं मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. दहा जॉईन झालेले आहेत, धन्यवाद आपल्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. आणि कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आणि या भावाला सपोर्ट करा, लाईक करा आणि कोण नवीन असेल त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकही लाईक केलेलं नाही मित्रांनो, लाईकसाठी एवढं कंजूसपणा करू नका. लाईक करा आणि कमेंट करा, अशा चांगल्या चांगल्या कमेंट करा. आणि मी आता दुपारून लाईव्ह घेतलेले आहे, म्हणजे एक वाजून बारा मिनिटांनी लाईव्ह घेतलेले आहे, ते पण मी कामावरून बोलतो आहे. मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला कोण बोलतंय ते समजेल आणि कुठून बोलताय ते पण कमेंट करा आणि लाईक करा मित्रांनो. आणि कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अकरा झालेले आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद आपल्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. अकरा जॉईंट आहेत पण लाईक एकही नाही आहे. लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि सपोर्ट करा. कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या भावाला सपोर्ट करा. आणि मी जिथे जिथे काम करतो आहे तिथलं हे परिसर आहे आणि हे माझं काम केलेलं आहे मी इथे हे काम केलेलं आहे मी. मित्रांनो लाईक करा. एकही लाईक नाही मित्रांनो अजून. पटापट लाईक लाईक करा आणि कमेंट करा आणि चांगल्या कमेंट करा, म्हणजे कोण कुठून बोलतोय ते पण मला समजेल आणि कोण बोलतोय ते पण समजेल. धन्यवाद. आठ आपल्या लाईव्हला जॉईन झालेले त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि कमेंट करा आणि आपल्याला लाईक करा. कमेंट केलं तर मला समजेल कोण बोलतोय आणि कुठून बोलतोय ते पण कमेंट करा. मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. कमेंट केलं तर मला समजेल कोण बोलतोय आणि कुठून बोलतोय ते पण कमेंट करा. आणि तुमचं मनापासून धन्यवाद आपल्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. तसंच आपल्या आपल्याला लाईक करा.
तर सात आपल्या लाईव्हला जॉईंट आहेत. कमेंट करा मित्रांनो. सात आलेत, सहा आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, अशा चांगला चांगला गोड कमेंट करा. पाच जॉईंट आहेत आपल्या लाईव्हला, त्यांचं मनापासून धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा. लाईकसाठी कंजूसपणा नका करू मित्रांनो. लाईक केलं तर आमचं थोडंसं भलं होईल. कमेंट करा, लाईक करा. दहा जॉईन झालेले आहेत आपल्या लाईव्हला, त्यांचं मनापासून धन्यवाद. तसंच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा, चांगल्या कमेंट करा. आणि मित्रांनो, तुमचं जेवण झालेलं आहे का दुपारचं? आता आपण फक्त पाच मिनटं परत लाईव्ह राहणार आहोत, त्याच्यानंतर आपण बंद करणार लाईव्ह. पटापट आपल्या लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. सहा आपल्या लाईव्हला जॉईन आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद. तसं लाईक करा, कमेंट करा.
धन्यवाद. लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा मला. त्यात अजून एक झालेला जॉईन आपल्या लाईव्हला, त्यांचं मनापासून धन्यवाद. तसंच आपल्याला कमेंट करा, म्हणजे मला कोण बोलतो ते समजेल आणि कुठून बोलतं ते पण कमेंट करा आणि लाईक करा. आणि मित्रांनो, तुमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे का दुपारचं? ठीक आहे, आता हे लाईव्ह आहे ते मी बंद करतो आहे. आपण आता भेटू संध्याकाळी, तोपर्यंत बाय बाय.